हाय नमस्कार. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? आईचं चाललंय शेंगदाणे कुटायचं हो का. तिला मी काय म्हणलं, अगं मिक्सर मध्ये बारीक कर, पण मिक्सरला काय झालं आया बिघडलाय मिक्सर. वाट तानू तानू तुम्हाला हे करणार मी ह्याला आणि त्या राजाला.
हे तरी घावल जागेला. <laughs> ते कुठं घावायचं?
<laughs> मी अशी पळणार अशी पळणार ना, तानू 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 हाणणार मी ह्यांना लय.
कुठल्या त्या कुंपू पिक्चर मधले,
हा
कुंपू पिक्चर मध्ये कसं पळत ती तुर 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 तुर.
त्याला त्या स्वामींचं गाणं लय आवडतं.
हा
कसा टक लावून बघतो ती बघ,
लय झोपच लाग, झोपेलाच येतो.
कसं बघतोय टक लावून
हसतंय बी म्हणाला ते लगेच हस.
टक लावून हसतोय मनाला. होय होय
कोण हसतंय तेव्हा?
बाबल्या
बाबले किती
बाबने
गावाला आवडतं का नाही बाबली?
हसतो. बबली बबली हो
बबली तिला हो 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 बघा. हो गाणं आवडतं ना दादा?
हे आता रोज म्हणणार स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
गाणं आवडतं का नाही? बालकृष्णाला गाणं आवडतं का नाही?
काढा तोंडापासून.
हो का? वा वा
आवडतं गाणं अकुला. अक
लय गाण्याचा शौक आहे, लय गप्प पडतो गाणे ऐकताना.
माझ्या बालाच करू नका हाल, त्या जवळू नका काल काल घाल.
गाल गोल गोल गाल.
आय काल म्हणते ती, काल म्हणते ती ग.
त्याज बोलू नका काल काल घाल.
गाणं मला लय आवडतं.
त्याज बोलू नका काल काल घाल. त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो समर्थ माझा त्याला कोणी हसवा ग. कसं असतंय का? रडतो समर्थ माझा त्याला कोणी हसवा ग.
हो
माझ्या बाळाला कोणी ग मारील,
हातोनी मारील.
त्याच्या डोळ्यातनं पाणी कुणी ग आणील.
गाळ म्हणायचं, गाळी नाही.
माझा समर्थ कसा बघतोय बघाव, कसा खेळतो या टांगड्या हलवून ग. <laughs>
<laughs> ये मग जोडत्यात आहे.
माझा समर्थ कसा बघतोय ग, कसा खेळतोय या बघा टांगड्या हलवून व. काय भाऊ बहिणीनं व्हिडिओ काढत होती, पण राजून सकाळ सकाळ गाणे लावली होती. तर आज तर त्याने गाणं लावलं होतं समर्थांच्या गाण्याच्या आधी त्याने लावलं होतं दिलबर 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 हो दिलबर दिलबर होश ना खबर है ये कैसा असर है, तुमसे मिलने को बात दिलबर, तुमसे मिलने के बात दिलबर. आणि मग मी व्हिडिओ घेऊन आली की मग समर्थाचं गाणं लावलंय आणि मग असा डोलतो या मुका होऊन. असं असतंय का कुठं सांगा बरं. लय त्याच्याने माझी भांडणं होणार होते, पण त्याने थोडक्यात आटापलं. तिकडून पोरगा बी हसतंय.
तू हसायचं नाही बाबा, हसायचं नाही, रडायचं तर बिलकुल नाही. तुझ्या बापाला तानू तानू हाणणार आहे मी, लय तानू तानू. लय मालणार हाय, लय मालणार हाय, पण तुझ्या बापाला गाली वल.
त्याच्या बहिणीला, त्याच्या बहिणीला, त्याच्या बहिणीला,
हम्म कुणाच्या बहिणीला?
त्याच्या बहिणीला हा
समर्थाच्या बहिणीला बाई. समर्थाच्या बहिणीला तर लय ठोकायची या, धरू धरू हाणायची समर्थाच्या बहिणीला तर. किती पटतय या,
आणि समर्थाला
किती पटतय, एवढी एवढ्याशा जीवाला कितीतरी पटतय.
आणि माहितीच्या भावाला, त्याच्या बहिणीच्या भावाला,
हो हो, किती पटतय एवढूशा जीवाला.
बहिणीच्या भावाला.
हाणायचं नाही पप्पाला, हाणायचं हाणायचं.
आतो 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 बहिणीच्या भावाला
आ बहिणीच्या भावाला नाही हाणायचं, ती बालका आहे अजून.
का? आणि
मग बहिणीला लय मारायचं शाळेत नाही गेल्यावर, बहिणीला मारू मारू घ्यायचं. समर्थाला हाणायचंच नाही, समर्थाला मारायचं नाही. समर्थ माझा गुणाचा हाय, गुणाचा हाय समर्थ माझा, लय गुणाचा हाय.
आणि त्याच्या त्याच्या बहिणीला मारायचं नाही हा?
कसं खेळतय हा?
मग त्याच्या बहिणीला मारायचं
त्याच्या बहिणीला हाणायचं, हाणू हाणू घ्यायचं.
नाही, नाही आणायचं.
हो, समर्थाच्या बहिणीला हाणू हाणू घ्यायचं.
मग मग ते हाणू का तुझ्या बहिणीला?
हाणू दिदूला हाणू का? दिदूला हाणू, ताईला हाणायची
नको म्हणतो.
आणि समर्थाला नाही हाणायचं, ताईला हाणायचं. ताईला हाणू आपण लय दोघांनी. शाळेत नाही गेली की, हो
हा हा
शाळेत नाही गेली की लय मालायची तिला,
ते म्हणतो की नाही मारायचं,
मालायची म्हणतय.
नाही मारायचं म्हणतोय.
आणि माझ्या बाब्याला तर माझ्या बातच मालायचं नसतंय. माझ्या छमलताला कसलंच नाही मालायचं, छमतच नाही काय मालायचं येत. कसं खेळतय माझं आकुल,
मोठं झालं का मारणार का त्या समर्थाला?
कसं खेळतय माझं आकुल, कसं बघतय मामांना मावशांना कसं बघतय.
मोठं झालं की मारायचं का त्याला? आतो आतो मोठं झालं की मारायचं का?
आ अजिबात नाही मालायचं. ती बी शाळेत नाही गेल्या त्याला बी मालायचं. शाळेत नाही गे शाळेत गेलं की मग नाही मालायचं. शाळेत नाही गेलं की मालू मालू घ्यायचं आकुला. आकू माझं बकू, माझं बबुल आणि माझं हलान आणि माझं चिमुकलं आणि माझं इवलू इवलूस चिमुकलं आणि माझ्या चिमणीचं पिलू आणि माझं हरणाचं पाडस. अगं बाय माझं बबड्या आणि माझं हरण आणि माझी चिमली आणि माझी ममली आणि माझी ममलू आणि माझं तंबडू.
काय बारक्या लेकराला खेळवायला लागल्यावर काय बी तोंडात येतं, काय बी माणूस खेळावतं, एकदम म्हणजे आनंदात असतं माणूस बारक्या लेकराला खेळावताना. जसं लेकरू हसल आणि जसं लेकरू खेळाल का नाही तसं माणसाचा म्हणजे आनंद जरा असा उमारून येतो. हे बोल.
बाकी.
ती बी हुकार देत या, ती बी बोलतय, ती बी काय दिसाने म्हणल तुम्हासनी मामानं मावच्यानं काय करताय म्हणशील ना बाबिया, मामानं मावच्यानं काय करताय तुम्ही, कसं चाललंय तुमचं, भलं आहे का तुमचं, मी बरं हाय, मी शाळेत जातो, मी खेळायला गेलतो म्हणशील ना काका. माझा अक्क, माझा अक्क, माझा हरान, माझा बाबडी.